जे मान्सून पूर्व तयारी आपल्याला उपाययोजना जे करायच्या आहेत आरोग्य विभागाच्या वतीने, त्याकरिता आम्ही सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचे आम्ही तालुका स्तरावर सभा घेण्यात आली आणि त्या अनुषंगाने वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आपल्या केंद्र स्तरावर सर्व आमचे आशा स्वयंसेविका, अंगणवाडी स्वयंसेविका, आमचे आरोग्य कर्मचारी, सामुदायिक आरोग्य अधिकारी आणि आमचे इतर पर्यवेक्षक, तसेच जलसुरक्षक यांचे पण प्रशिक्षण घेण्यात आले आणि त्यांना त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये होणारे जे आजार आहेत, जलजन्य आजार तसेच कीटकजन्य आजाराबद्दल प्रतिबंधात्मक उपाययोजना कशा करायच्या याबद्दल सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले आणि त्या अनुषंगाने प्रत्येक केंद्र स्तरावर आपण एक नियंत्रण कक्ष तयार करण्याबद्दल सुचवलेले आहे. तसेच साथरोग नियंत्रण करण्याकरिता किट, औषधाची किट पण अद्ययावत करून ठेवण्याकरिता सुचवण्यात आलेले आहे. आपली जे ॲम्ब्युलन्स आहे ती 24 तास कार्यरत राहील, त्या अनुषंगाने त्यांचे किरकोळ ज्या काही दुरुस्त्या वगैरे जे असतील त्या करून ठेवण्याबद्दल सूचित करण्यात आलेले आहे. तसेच माहे जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंतच्या ज्या संभावित जे प्रसूती होणाऱ्या गरोदर माता आहे, जे पूरग्रस्त गाव आहे, जे पूर आल्याने संपर्क तुटणारे गावं, तर अशा ठिकाणचे जे आपल्या गरोदर माता आहेत त्यांना आम्ही सुरक्षित स्थळी संदर्भित करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना तसेच वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय ब्रह्मपुरी या ठिकाणी त्यांना पण आपण कळवण्यात आलेले किंवा आमचे जे काही गरोदर माता आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे वास्तव्याने राहतील, त्यांच्या जेवणाचं राहण्याची व्यवस्था त्यांना करण्याबद्दल आपण कळवलेले आहे. तसेच आपण जे काही पूरग्रस्त गाव आहेत, जे संपर्क तुटणारे गाव आहेत, तिथल्या आशांकडे आम्ही काही औषधांचा पुरवठा आम्ही पावसाळ्यापूर्वीच करून ठेवण्याबद्दल कारवाई केलेली आहे, जेणेकरून वेळेत आपल्याला जे काही किरकोळ स्वरूपाचे जर आजार असतील त्यांना ते आपल्याला उपचार करता येईल. तसेच पूरग्रस्त गावातील जे सर्व ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणी पुरेशा प्रमाणात ब्लिचिंग पावडरचा साठा अद्ययावत करून ठेवण्याबद्दल आपण सर्व ग्रामपंचायतींना पत्रव्यवहार केलेले आहेत. तसेच जे जलसुरक्षक आहेत त्यांना आपण नियमित पाणी तपासणी करण्याकरिता पाठवण्याकरिता आपण सूचित केलेले आहेत. तसेच आपण कीटकजन्य आजारासंबंधी जर कारवाईचे जे विषय आहेत त्या अनुषंगाने आपण कोरडा दिवस, मंगळवार हा दिवस आपण कोरडा दिवस पाळण्याबाबत सर्व ग्रामपंचायतींना आपण कळवण्यात आलेले आहे. तसेच पावसाळ्याच्या दरम्यान सर्पदंशाच्या घटना घडतात, यासाठी सर्प दंशरोधक लस सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण त्याचा साठा उपलब्ध करून ठेवण्याबद्दल सर्व वैद्यकीय अधिकारी यांना आपण कळवण्यात आलेले आहे. तसेच इतर आजारावरच्या ज्या पण जे औषध साठा आहे, मुबलक प्रमाणात उपलब्ध करून ठेवण्याबद्दल सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आलेले आहे.
गावातील नाल्या वगैरे आहेत, त्या आम्ही स्वच्छ केलेल्या आहेत, जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पाणी साचणार नाही, याची आम्ही त्या ठिकाणी दक्षता घेतलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आवश्यक असलेले सर्व किट, ज्याला म्हणतो आपण, ते उपलब्ध केलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व चमूला, डॉक्टरांना त्या ठिकाणी आम्ही माहिती आणि सूचना दिलेली आहे की फर्स्ट एड किट आणि पाण्याची तपासणी करावी. त्याप्रमाणे पाण्याचे नमुने सुद्धा आपण या ठिकाणी दिलेले आहेत. RO जो आमच्याकडे लावलेला आहे, त्या ROची दुरुस्ती केलेली आहे, दुरुस्ती काही करण्यास सांगितलेलं आहे. ब्लिचिंग पावडर जे काही आवश्यक आहे, तो आवश्यक साठा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीला उपलब्ध करून दिलेला आहे.